Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
देश नुकताच स्वतंत्र झाला होता. संयुक्त महाराष्ट्र अजून अस्तित्वात यायचा होता. जालना शहर तत्कालीन हैदराबाद स्टेटमध्ये होते. शिक्षणाचे महत्त्व लोकांना पटत होते. काही जणांना पटूनसुद्धा शिकता येत नव्हतं, कारण त्यांच्याकडे शिक्षणासाठी पैसे नव्हते. काही जण प्राथमिक शिक्षण पूर्ण करत, पण पुढील शिक्षणाच्या सोयी सर्वत्र नसल्यानं अनेकांची शाळा सुटायची. यातूनही कोणी पुढच्या वर्गात गेलाच तर त्या काळातील सामाजिक चालीरीतीनुसार बालविवाह केले जात. लग्न झाल्यानंतर कोण शिकणार? आजूबाजूच्या अशा वातावरणात मी वाढत होतो, शाळेत जात होतो. इतरांप्रमाणेच माझ्याही शिक्षणात अडथळे येत होते. आम्ही एकटेच गरीब होतो व श्रीमंत होते, इतर श्रीमंत होते असे नव्हते. त्यामुळे सर्वांप्रमाणेच माझे शिक्षण सुरू होते. पण माझ्या शिक्षणात जरा जास्तच अडथळे आले असे मला वाटते. तेव्हा सर्वांना शाळेची फी भरावी लागत असे. जी काही 4-8 आणे फी असेल ती नियमितपणे भरण्याची माझ्या कुटुंबाची ऐपत नव्हती. त्यामुळे चौथी, सातवी व नववी असे 3 वेळा मला शाळा सोडावी लागली. त्याला इतर कारणेही होती, पण मुख्य कारण फीचे होते. एकीकडे शिकून कोण मोठा कलेक्टर होणार अशी इतरांची भावना, दुसरीकडे झाले तेवढे पुरे, आता त्याची शाळेची फी भरायची नाही, आम्ही जीव तोडून काम करायचं व त्या पैशातून तू याची फी भरायची असे घरातील काही सदस्यांचं मत होतं. त्यांचेही खरेच होते, पण त्या परिस्थितीत जगण्याची एक एक पैसा महत्त्वाचा होता. त्यामुळे माझ्या शिक्षणात 3 वेळा खंड पडला. पण का कोणास ठाऊक मला शाळेत जावे वाटायचे. थोडी समज आल्यानंतर प्रगतीची वाट शिक्षणातूनच सापडणार आहे असं लक्षात आलं. त्यामुळे मी शिकण्याची जिद्द कधीच सोडली नाही. पुन्हा पुन्हा प्रयत्न केले. आईचा पाठिंबा होताच. नववीनंतर खंडित झालेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी पुन्हा शाळेत गेलेलो. मी शिकत असलेल्या मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये दहावीचा वर्ग नव्हता. त्या वर्षी जुना 11वीची पद्धत बंद होऊन SSC board स्थापन झाले. माझी शिक्षणातील प्रगती व आवड लक्षात घेऊन काही नातेवाईक व शेजाऱ्यांनी मला दहावीकरिता औरंगाबादला पाठवावे असं आईवडिलांना सुचवलं. फक्त आई सोडून इतर कोणी या मताचं नव्हतं, कारण औरंगाबादला जाणार म्हणजे जास्तीचा खर्च कसा करायचा अशी त्यांची चिंता, विशेषतः माझ्या भावांना. त्यामुळे त्यांचा विरोध होता. पण माझा हट्ट व आईचा पाठिंबा यामुळे मला औरंगाबादला पाठवायचे ठरले. माझ्याप्रमाणे इतर विद्यार्थी औरंगाबादला शिकायला जाणार होते. औरंगाबादच्या चेलीपुरा हायस्कूलमध्ये दहावीच्या वर्गात प्रवेश घेतला. दलालवाडीत एक खोली भाड्यानं घेऊन एकाच वर्गातील आम्ही तिघं राहत होतो. दलालवाडीच्या पलीकडे भंग्यांची वस्ती. खोलीच्या आजूबाजूला अभ्यासाचं वातावरण होतं. मला याची सवय होती. आम्ही राजा बाजारातून चालत चेलीपुरा हायस्कूलमध्ये जात असू. आई मला कसेबसे जमा करून इतरांच्या नजरेस पडणार नाही अशी काळजी घेत जमेल तेवढे पैसे देत असे. त्यातून माझा औरंगाबादचा खर्च भागत होता. काटकसर करावी लागायची. मी चेलीपुरा हायस्कूलमध्ये चांगलाच रमलो. तेथील वातावरणही छान होतं. औरंगाबाद शहर जालन्यापेक्षा मोठं. शिक्षक छान शिकवायचे. त्यांनी शिकवलेलं मला समजायचंही. मी एकापाठी असल्यानं शिक्षकांनी एक वेळा सांगितले तरी लक्षात राहायचं. गणित, विज्ञान हे माझे आवडीचे विषय. या विषयांतील माझी प्रगती पाहून शिक्षक अनेक वेळा मला माझ्याच वर्गावर शिकवायला सांगायचे. माझा ओढा या दोन विषयांकडे होता. मला त्याचं फळ परीक्षेत मिळालं. मी SSC परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तम गुण घेऊन पास झालो. गणितात मिळाले 100पैकी 100 गुण. निकालाच्या दिवसाची अत्यंत कटू आठवण आजही विसरलो नाही. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उत्सुकतेचा असतो. त्यातल्या त्यात दहावीच्या निकालाची सर्वजण वाट पाहत असतात. मी प्रथम श्रेणीत पास झालो. गणितात 100पैकी 100 गुण. पण तो दिवस माझ्यासाठी सर्वात वाईट ठरला. प्रथम श्रेणी मिळवूनही माझे शिक्षण याच दिवशी कायमचे थांबले. त्यामुळे हा दिवस माझ्या जीवनातील सर्वात वाईट दिवस. त्या दिवशी घडलेल्या घटना माझ्या काळजावर कायमच्या कोरल्या गेल्या आहेत. त्या मी कधीच विसरू शकणार नाही. निकालाच्या दिवशी तुरपई, काच, बटणाचे एवढे काम होते की मी मान वर करायलाही फुरसत नव्हती. मला निकाल पाहायला जायचे आहे तसे सांगूनही मला कोणी कामातून सोडण्यास तयार नव्हतं. हा नापास होणार अशी त्यांना खात्री. माझा जीव वरखाली होत होता. आई, वडील आणि काम करण्याचा भावांनी दिलेला आदेश धुडकावून निकाल बघायला जाण्याची हिंमत नव्हती. शिवाय निकाल बघण्यासाठी औरंगाबादला जाण्यासाठी पैसे कुठून आणायचे हा प्रश्नच होता. त्याकाळी वर्तमानपत्रे दहावी बारावीचा निकाल छापत. उत्तीर्ण झालेल्या सर्वांचे परीक्षा क्रमांक त्यात असत. एकाकडून वर्तमानपत्र मिळवून तृतीय श्रेणीच्या यादीत परीक्षा क्रमांक पाहिला. तो नव्हता. काळजात धस्स झाले. दहावी पास झालो तरच पुढे शिकता येणार होते. मी एक क्षण निराश झालो का कोणास ठाऊक. मी प्रथम श्रेणीतील क्रमांक पाहिले व आश्चर्याचा धक्काच बसला. मी प्रथम श्रेणीत पास झालो. मी ही वार्ता आनंदानं घरातील सर्वांना सांगितली. वर्तमानपत्र दाखवलं पण त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. आईला खूप आनंद झाला. वडील गप्पच. शिक्षण म्हणजे आळशी लोकांचा शौक असा मोठ्या तीन भावांचा समज. हा दहावी पास झाला म्हणजे कॉलेजला जाणार, त्याच्या शिक्षणाचा खर्चाचा भार आमच्यावरच पडणार, त्यासाठी आम्हाला जास्त काम करावे लागणार अशी त्यांची भावना. मी दहावी पास झालो तर पुढील शिक्षणासाठी मदत करणार असा शब्द औरंगाबादला जाताना तीन भावांनी दिला होता. पण निकाल लागल्यानंतर त्यांनी शब्द फिरवला. निकालाचा दिवस माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व आनंदाचा. परंतु हा दिवस माझ्या जीवनातील प्रचंड वादावादीचा व कधीच न विसरता येणारा ठरला. भावांनी मला पुढे शिकण्यास मनाई केली. आईसमोरही पुढील खर्चाचा विषय होताच. मी माझ्या परीनं भावांना पटवून देण्याचा प्रयत्न केला तर ऐकण्यास तयार नव्हते. मी सुद्धा इरेला पेटलो. घरून पैसे मिळो ना मिळो उच्च शिक्षण घेणारच असा निर्धार केला. मला गणित व विज्ञान विषयात असलेली आवड, मिळालेली प्रथम श्रेणी व घरची ओढग्रस्त परिस्थिती लक्षात घेऊन मी मुंबईत व्ही. जे.
VJIT मध्ये तांत्रिक शिक्षण घ्यावं असा सल्ला काही जणांनी दिला. हे साल होतं 1966. मलाही हा सल्ला पटला. कारण वर्ष दोन वर्षाचा डिप्लोमा करून नोकरी मिळू शकणार होती. शिवाय खूप शिकायचं म्हणजे काय शिकायचं याची स्पष्टता नव्हती. त्यामुळे मला हा सल्ला पटला. आमचे एक नातेवाईक तेव्हा मुंबईत आकाशवाणीमध्ये नोकरीला होते. माझी शैक्षणिक प्रगती लक्षात घेऊन मी मुंबईत शिकावे असा त्यांचाही आग्रह होता. मी एके दिवशी रेल्वेने त्यांच्याकडे गेलो. तिकिटाचे पैसे कसेतरी जमवले होते. आवश्यक सामान घेऊन मी मुंबईत पोहोचलो. त्यांनी कुर्ल्यातील कसाईवाड्याजवळ माझी राहण्याची सोय केली. येथे जनावरे कापली जायची. प्रचंड दुर्गंधी. लहान शहरातील रहिवासी असलो तरी आमच्या घराचा परिसर स्वच्छ व टापटीप होता. आम्ही स्वच्छ राहायचो. त्यामुळे येथे कसाईवाड्याजवळ मला राहणे नरकात राहिल्यासारखं वाटायचं. पण पर्याय नसल्यानं तेथे राहणं भाग होतं. मी थोडाच तेथे दिवसभर राहणार होतो. कॉलेजला जाण्याचं स्वप्न पडलं असल्यानं मी हवेत होतो. शिवाय कॉलेजनंतर उदरभरणासाठी काहीतरी कामधंदा करावा लागणार होता. त्यामुळे मी येथे अंग टेकण्यापुरताच येईन, थोडी सुस्थिती आल्यानंतर दुसरीकडे राहण्यासाठी जाईन इत्यादी इमले स्वप्नात चढत होते. पुढे काय होणार आहे मला काही कल्पना नव्हती. कारण तरुण होतो. नुकतेच 20वे वर्ष पार पडले होते. माझ्या स्वप्नांना पंख फुटत होते. मुंबईत आल्यामुळे माझी स्वप्न पूर्ण होणार अशी खात्री वाटत होती. त्या नातेवाईकानं माझी राहण्याची सोय केलीच, शिवाय दादरमध्ये एका इलेक्ट्रिकल दुकानात कामही मिळवून दिलं. प्रवेश प्रक्रियेला अजून उशीर होता. VJITला प्रवेश घ्यायचा हे मी जवळपास नक्की केलं होतं. दुकानात मन लावून काम करत होतो. याच पैशातून मला प्रवेश घेता येत होता. अल्पावधीतच दुकान मालकासोबत गट्टी जमली. प्रवेशाचे दिवस जवळ येत होते. मी माहिती काढत होतो. शिवाय औरंगाबादच्या एका अधिकाऱ्याकडे पाहिलेली इतर मागास वर्गाची यादी डोक्यात घोळत होती. त्या यादीत मुसलमानांतील चार जातींची नावे होती. मुसलमानांत जाती नाहीत, पण त्या यादीत जुलाह ही जात होती. जुलाह कापड विणत असत. आम्ही अन्सारी कापडच विणायचो. म्हणजे जुलाहच दलित विद्यार्थी जात प्रमाणपत्र काढून सवलती घेतात हे मला माहीत होतं. मुसलमानांनी जात प्रमाणपत्र कसं काढायचं याची माहिती नव्हती. त्यावेळी जालन्यात काही मुसलमानांकडे व घरी चौकशी केली. त्यांनी मुसलमानांत जाती नसतात, तू गप्प राहा असा सल्ला दिला. म्हणजे सवलतीच्या आघाडीवर माझे काही होणार नव्हते. VJITमध्ये प्रवेश घेण्याचे मांडे मनात खात असताना एके दिवशी माझा एक भाऊ मुंबईत येऊन धडकला. शाळा कॉलेज गुंडाळून ठेव व गुपचाप माझ्यासोबत जालन्यात चल असं त्याने फर्मावलं. मी त्याला विरोध करण्याएवढा मुजोर झालो नव्हतो. माझ्या दुकान मालकानं व त्या पाहुण्यानं भावाला समजावून सांगितलं. पण तो मला जालन्याला घेऊन जाण्यावर ठाम होता. माझ्यासमोर दुसरा पर्याय नव्हता. मी चमरुंगबाळे आवरून जालन्याला जाणाऱ्या रेल्वेत बसलो. माझी स्वप्नं उधळली गेली. दहावीत प्रथम श्रेणी मिळूनही त्या दिवशी माझं शिक्षण कायमचं थांबलं.